नमस्कार, तुमचे माझ्या एका न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. न्यू ब्लॉग आहे, तुम्ही नक्की बघा. इथे मी अर्धा किलो chicken घेतलं होतं. मी आज करणार होते Chicken 65, त्यामुळे अर्धा किलो chicken छोटे छोटे पीस करून घेतले होते. मग त्यामध्ये chicken मसाला टाकला, अर्धी पुडी होती मग तेवढी मी टाकली होती. मग त्यामध्ये कांदा लसूण मसाला एक टाकला. तुमच्याकडे जेवढे प्रकारचे मसाले असतात तेवढे तुम्ही टाकू शकता. मग अर्धा लिंबू टाकलं होतं, छान असं पिळून घ्यायचं आणि मस्त टेस्ट येते. किंवा तुम्ही दहीसुद्धा टाकू शकता, पण मी काय लिंबू टाकते त्यामुळे मी दही काय वापरलेलं नाही. मग त्यामध्ये मी आता मसाला टाकला होता, काळा मसाला. काळा मसाला किंवा हळद, मीठ, तुम्ही असं सगळे तुमच्या घरगुती मसाले असतात ते ॲड करू शकता. मग इथे माझ्याकडे असा फ्राय मसाला आहे, फ्राय टिक्का मसाला म्हणतात, मी तो यूज करत असते. मच्छी फ्रायला पण सुद्धा करत असते. या मसाल्याने टेस्ट किंवा कडकपणा किंवा लाल कलर असा छान मसाला आहे, तुम्ही पण वापरा, खूप छान लागतात ह्याने. मच्छी फ्रायला पण यूज करू शकता. मग त्यामध्ये मी हळद, घरगुती आपला काळा मसाला आणि इथे मी मक्याचं पीठ पण वापरते, कॉर्नफ्लॉवर, त्याने पण कडकपणा येतो. तुम्ही बेसन पीठ किंवा मैदा, तांदळाचं पीठ असं वापरू शकता, पण मी कॉर्नफ्लॉवरचं वापरते. मग कॉर्नफ्लॉवर तुमच्या जेवढं chicken ला लागतं तेवढं तुम्ही टाका. मग त्यामध्ये कोथिंबीर टाकली बारीक चिरून, छान असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण. मसालाही लागला पाहिजे chicken ला, जास्त पातळही झालं नाही पाहिजे. तुमच्या chicken ला केवढं लागतं तेवढंच मसाला तुम्ही ॲड करा. मग छान असं मिक्स करून घेतलं. मग थोडंसं पाणी पण टाकायचं त्यामध्ये. मग थोडासा मसाला chicken ला लागतो. छान घरगुती पद्धतीने तुम्ही Chicken 65 करू शकता, खूप छान लागतं. तुम्ही असे नक्की ट्राय करा. मग थोडंसं पाणी टाकून मी त्यामध्ये मिक्स करून घेतलं. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसंच टाकायचं, त्यामुळे छान असा मसाला पूर्ण मिक्स होतो. थोडंसं कॉर्नफ्लॉवर लागत होतं, त्यामुळे मी त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि पूर्ण मिक्स करून घेतलं परत. छान लागतं. तुम्ही माझ्या Recipe बघत जा, ट्राय करत जा, खूप छान आहेत आणि साध्या सिंपल आहेत. 10 मिनिटात होणाऱ्या अशा Recipe आहेत माझ्या. छान मिक्स करून घेतलं. मग त्यामध्ये मी अजून थोडासा टिक्का मसाला टाकला होता. थोडासा कलर येण्यासाठी मी अजून ॲड केला होता त्यामध्ये. मग व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मग 10-15 मिनटं तुम्हाला टाईम असेल तर तुम्ही ठेवू शकता. मी ठेवलं होतं 10 मिनटं. मग पूर्ण मग काढलं बाहेर.
बाहेरच ठेवलं तर फ्रीजमध्ये नाही ठेवलं. मग तेल गरम करायला ठेवलं. थोडंसं पहिलं माझं फ्राय केलेलं तेल होतं, मग मी ते पण ॲड केलं त्यामध्ये. एक एक पीस चांगले सुट्टे करून त्यामध्ये मी सोडून घेतले. जेवढे तुमच्या तेलाला पुरण असं एवढं पूर्ण कढईभर तुम्ही टाकू शकता. पूर्ण एक एक पीस मी हाताने सोडलं होतं, चमच्याने सोडू नका, हाताने व्यवस्थित एक एक पीस सोडता येतो. मग हलवून घेतले एकदा. आधी फुल गॅसवर चांगलं फ्राय होऊन द्यायचं, मग छान असं chicken शिजतं. मग नंतर कमी गॅस करायचा आणि छान असं मग कमी गॅसवर chicken शिजून घ्यायचं. मग कडक असं आणि आतून chicken आपलं छान असं शिजून निघतं, खूप छान लागतं. तुम्ही नक्की ट्राय करा. मग मी आता पूर्ण ते तळून घेते. सगळं मी इथं तळून घेतलं होतं, खूप छान झालं होतं. मी टेस्ट करून बघितलं. तुम्ही पण नक्की ट्राय करा Recipe. साधी आणि सिंपल आहे, घरगुती आपलं chicken 65. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल Recipe. आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन Recipe नक्की बघा.